नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की आता तू गजरा का लावला नाहीस हे मात्र यशवंत जेव्हा शुभाला विचारतो तेव्हा मात्र ती म्हणते, तुम्ही माझ्या केसामध्ये हा माळावा म्हणून मी ठेवला होता. आणि तेव्हा मात्र यशवंत स्वतःच्या हाताने आता शुभाच्या केसामध्ये गजरा माळतो. त्यानंतर मात्र ती म्हणू लागते, पण आज काही खास आहे का? मगाशी तुम्ही तो चहा माझ्यासाठी केला होता, मी ओळखलं बरं का. तर तेव्हा यशवंत म्हणतो, तू कसं काय ओळखलं पण? तेव्हा मात्र ती म्हणू लागते, किचन ओट्यावर साखर आणि चहा पावडरचे डबे तसेच उघडे होते ना, म्हणून मी ओळखलं. तेवढ्यात आता यशवंत म्हणतो, झालं म्हणजे मी एवढं केलं त्याचं काहीच नाही, तू फक्त माझ्यामधल्या चुकाच काढत जा, असं म्हणून तो नाराज होतो. तेव्हा मात्र शुभा त्याची माफी मागते आणि ती म्हणते, खरंच सॉरी, मला असं म्हणायचं नव्हतं, पण आता तुम्ही म्हणता आहे म्हणजे काहीतरी आज स्पेशलच असेल, पण काय आहे हो आज स्पेशल? तर तेव्हा मात्र आता तो म्हणू लागतो, स्पेशल काय आहे आज हे तुझ्या खरंच लक्षात नाही का? तेव्हा ती म्हणते, पण आहे काय तुम्ही तरी सांगा. तर तेव्हा यशवंत आता तिच्याकडे आनंदाने बघतो आणि म्हणतो, हां तुमच्या जरी लक्षात नसेल तर माझ्या लक्षात आहे. आज जरी मकरंदचं लग्न असलं ना तरी आज आपल्या लग्नाचा पस्तीसावा वाढदिवस पण आहे बरं का. आणि असं म्हणून दोघेही एकमेकांकडे बघून खूपच खुश होता. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता स्वीटी मात्र मकरंदच्या गळ्यामध्ये माळ घालणारच असते. तेव्हा ती जेव्हा हार घालणार असते तेव्हा मकरंद खाली वाकतो आणि इतक्यातच आता स्वीटीचे बाबा जोरातच ओरडतात की रुक जाओ. आणि तेवढ्यातच तिचे बाबा, आई आणि भाऊ तिथे आलेले असतात आणि आता त्या दोघांचं लग्न थांबवतात आणि हे लग्न होऊ शकत नाही असं मात्र आता ते सगळ्यांसमोर जाहीर करतात आणि त्यामुळे आता घरातल्या सगळ्यांना खूपच टेन्शन येतं. परंतु आता सीमाला मात्र प्रचंड आनंद झालेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.